नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. काल आपण सरकारी दवाखाना उपजिल्हा रुग्णालय फलटण याविषयी एक व्हिडिओ बनवला होता आणि काय परिस्थिती होती हे आपण तिथे तुम्हाला सांगितलं आहे. एक मुलगा टर्पिल पिला, जे आपण कलर करतो, रंगकाम करतो, त्यामध्ये मिक्स करण्याचं टर्पिल, जे टर्पिल पाण्यासारखं दिसतं आणि तो मुलगा हे टर्पिल पाणी समजून पिला आणि ते पिल्यानंतर त्याला सरकारी दवाखान्यामध्ये आणलं होतं आणि आणल्यानंतर त्याच्यावरती प्राथमिक उपचार केले असे तेथील काही दवाखान्यातील कर्मचाऱ्यांनी आम्हाला सांगितलं. परंतु जे तिथले त्यांचे जे पालक आहेत, त्या मुलाचे जे पालक आहेत, या पालकांना वाटलं की आपल्याला इथून पुढची जी ट्रीटमेंट आहे ती चांगली व्हावी आणि ICU वगैरे ज्या बाकी सुविधा आहेत या सुविधा तिथं उपलब्ध नसल्यामुळे, ज्या मशिनरीज पाहिजे त्या मशिनरी तिथं उपलब्ध नसल्यामुळे त्या पालकांनी त्या मुलांना तिथून बाहेर काढून लाईफलाईन या दवाखान्यामध्ये घेऊन त्या मुलाला ॲडमिट केलं. अशी कालची घटना ही आपण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली आणि ऐकवलेली आहे. परंतु असं असताना खरंच सामान्य लोकांची बाजू आपण मांडायची की नाही हाही प्रश्न माझ्यासमोर काल उपस्थित झाला. काही लोकांनी त्या व्हिडिओला चांगल्या कमेंट केल्या, चांगले लाईक केले, ते बघून मला बरं वाटलं. परंतु काही लोकांनी ह्या कमेंट ह्या आरुतुरे बोलून आणि निगेटिव्ह कमेंट तिथं मला केल्या. हे बघून थोडंसं वाईट वाटलं की लोक अशा कमेंट का करतायत की तू काय 30 वर्षे झोपला होता का, म्हणून अशाही काही लोकांनी कमेंट केला. म्हणजे सामान्य लोकांच्या, सामान्य नागरिकांचे प्रश्न आम्ही उपस्थित करायचे का नाही करायचे हेही आम्हाला तिथं वाटलं. म्हणजे सामान्य लोकांना जर दवाखान्यामध्ये गेले तर त्यांच्यावरती योग्य उपचार होणं हेही तितकंच गरजेचं आहे आणि नागरिकांची, सामान्य लोकांची ती अपेक्षा असते आणि ती शासनाने पूर्ण करणं हेही तितकंच गरजेचं असतं. आपण सरकारी दवाखान्यामध्ये पाहिलं असेल तर तिथे स्टाफ हा अपूर्ण आहे. त्याचबरोबर तिथे ज्या मशिनरीज पाहिजेत, ज्या सोयीसुविधा पाहिजेत त्या थोड्याशा अपुऱ्या पडत आहेत. आणि शासनाला आपण काल विनंती केली होती की शासनाने याच्यावरती लक्ष देऊन खरं तर ह्या मशिनरीज पुराव्यात आणि डॉक्टर हेही माणसं आहेत आणि या लोकांना, डॉक्टरांना किंवा तेथील कर्मचाऱ्यांना योग्य मदत मिळाली, योग्य मशिनरीज मिळाल्या, जे बळ लागतं, मनुष्यबळ लागतं ते जर मिळालं तर नक्कीच काम चांगलं होईल, याविषयी कोणतंही दुमत नाही. परंतु अशा कमेंट वाटल्यानंतर खरं तर वाचल्यानंतर वाईट वाटलं की लोक अशाही कमेंट करतात. परंतु माझा हेतू हा कोणत्याही पक्षाला टार्गेट करणं किंवा कोणत्याही पक्षाला बोलणं असं नव्हतं.
तुम्ही पाहिलं असेल, मी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, या दोन्हीही पक्षाचे व्हिडिओ मी सतत माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लावत असतो. म्हणजे मी कोणतीही बातमी एका पक्षाची, एका गटाची कधीही लावलेली नाही. तुम्ही जर पाहिले माझे व्हिडिओ तर तुम्हाला सर्व पक्षाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. त्यामध्ये रासप असेल, RPI असेल, राष्ट्रवादी असेल, त्यानंतर भाजप असेल, या सर्व पक्षाचे व्हिडिओ आणि सर्व कार्यकर्त्यांचे व्हिडिओ मी इथे लावलेले आहेत. आणि हे सर्व काम करत असताना मी कधीही एका पक्षाची बाजू कधीही मांडली नाही. सर्व पक्षाला बरोबर घेऊन मी तिथं काम केलं. परंतु काही लोकांनी आरेतुरेची भाषा वापरून तिथे निगेटिव्ह कमेंट केला. हे थोडंसं पाहून थोडंसं दुःख वाटलं की तुम्ही बोलताय ठीक आहे, 30 वर्ष तुम्ही झोपला होता का? परंतु आम्ही आता सामान्य लोकांचे प्रश्न हे मांडायचे की नाही? आम्ही आज तुम्ही जर सत्तेवरती असाल तर तुम्हाला काय प्रश्न विचारायचे की नाही? माननीय आमदार यांनीही आता प्रश्न विचारले होते की आता जे पाठीमागं 8 दिवसापूर्वी खासदार श्री धैर्यशील मोहिते पाटील हे फलटणमध्ये आले होते, त्यावेळेस आमदार साहेबांनी प्रश्न विचारला की 1 वर्षानंतर खासदार साहेबांचं दर्शन हे फलटणला झालं. मग आम्ही आमदार साहेबांचीही ती बातमी ज्यावेळेस खासदार साहेबांवरती टीका केली होती त्यावेळेस ती आमदार साहेबांची बातमी आम्ही आमच्या न्यूज चॅनलवरती दाखवली होतीच ना. मग आम्ही एकतर्फी कोणत्याही बातम्या दाखवत नाही. आम्ही खासदार साहेबांच्याही बातम्या, त्यांच्या गटाच्या बातम्या असतील ते दाखवतोय, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याही बातम्या दाखवत असतोय, माजी आमदार असतील, आता सध्या विद्यमान आमदार असतील यांच्याही बातम्या दाखवतोय. आणि असं असताना काही लोकांना, काही पक्षातील कार्यकर्त्यांना जर वाईट वाटत असेल आणि त्यांना जर दुःख वाटत असेल की तुमच्याविषयी काय बोललो, तर हा खरं तर आम्ही कोणत्याही एका पक्षाला टार्गेट करून आम्ही कधी बोलत नसतो. हा जो आहे तो आरसा आम्ही तुम्हाला दाखवण्याचं काम करतो. निश्चितच आम्ही खासदार साहेबांच्या माध्यमातून काही चुकीचं काम झालं असेल, जर नागरिकांच्या मागण्या त्यांच्याकडून पूर्ण होत नसतील तर आम्ही त्यांनाही प्रश्न विचारू, त्यांनाही बोलू. त्याचबरोबर आत्ताचे विद्यमान आमदार आहेत यांच्या माध्यमातून जर एखाद्या लोकांच्या गोरगरीब जे नागरिक आहेत या नागरिकांच्या जर काही मागण्या होत नसतील तर आम्ही ते प्रश्न जनतेला या चॅनलच्या माध्यमातून समोर मांडू. परंतु आम्ही कोणतीही बाजू एका बाजूने मांडत नाही. आम्ही सर्वसमावेशक, सर्वांना बरोबर घेऊन सर्व पक्षांच्या बाजू आम्ही इथं मांडत असतोय. त्यामुळे कोणत्याही कार्यकर्त्याला, कोणत्याही व्यक्तीला असं वाटायला नको की आम्ही एकाच पक्षाच्या बाजू मांडतोय आणि तुम्ही 30 वर्ष झोपला होता का, आज तुम्ही खासदारांवरती टीका केली तेही आम्ही दाखवतोय. त्याचबरोबर राजे गटांनी दुसऱ्या कोणावरती बोलले असतील त्यांचेही आम्ही दाखवतो आहे. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीला इथं दुःख वाटण्याचं किंवा त्रास होण्याचं कोणतंही कारण नाही. आणि जर तुम्हाला खरंच एवढा त्रास होत असेल तर ह्या जे लोक आहेत, हे नागरिक आहेत, यांचे काही प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवण्याचा खरं तर प्रयत्न केला पाहिजे. आज जनतेचा प्रश्न हे लोकांसमोर मांडणं, नेत्यांसमोर मांडणं हेही तितकंच गरजेचं आहे. आज जर तुम्ही म्हटला की हे प्रश्न मांडायचे नाही, बोलायचे नाहीत, परंतु नेते मंडळींनी काय आश्वासनं दिली होती ते आश्वासनंही पूर्ण करणं त्यांचं काम आहे. आणि ते जर होत नसतील तर लोकांच्या प्रतिक्रिया ज्या काही येत असतील त्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून समोर मांडणं आणि सर्वांना एक आरसा दाखवणं हे आमचं काम असतंय आणि आम्ही ते करत असतोय. यासाठी कोणाला दुःख होत असेल, राग येत असेल किंवा आम्हाला कोणी उलटंसुलटं बोलत असेल याची आम्ही कधीही पर्वा करणार नाही. आम्ही सामान्य गोरगरीब जनतेची बाजू हे आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला दाखवू आणि तुम्हा सर्वांना जे काही चांगली कामंही दाखवू, असं नाही काय जे काही चुकीची कामं असतील तेच दाखवू. जे काही चांगले कामे नेत्यांनी जर एखादी चांगलं कामे केली असतील, चांगली कामं आमचं दाखवण्याचं काम आहे. आणि आरोप प्रत्यारोप एकमेकांच्या नेत्यांवरती चालतच असतात, ते आरोप प्रत्यारोप आम्ही एकमेकांना दाखवतच असतो. परंतु आरोप प्रत्यारोप दाखवत असताना चांगली कामं ही आम्ही सर्व गटाची कामं यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह करून तुम्हाला सर्व दाखवत असतोय आणि तुम्ही ती पाहिलेली आहेत. त्यामुळे विनंती आहे की कुठल्याही कार्यकर्त्यांनी वैयक्तिक न घेता हे तुम्हाला वैयक्तिक कोणाला न बोलता हे सर्व समावेशक बोलतोय आणि निश्चितच तुमची चांगली कामं असतील ते आम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच दाखवू. साथी न्यूज चॅनलचा तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.